नमस्कार, Shiv's Marathi रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बटाटा, साबुदाणा आणि भगरीची चकली. तर ही चकली करायला एकदम सोपी आहे. ही चकली तळल्यानंतर एकदम अशी पांढरी शुभ्र होते आणि खायलासुद्धा एकदम खुसखुशीत लागते. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 5 किलो बटाट्याची ही चकली बनवणार आहे. त्यासाठी मीडियम साईजमध्ये 5 किलो बटाटे घेतले. हे बटाटे मी कुकरमध्ये शिजवून घेतले, कारण कुकरमध्ये एकदम मऊ असे हे बटाटे शिजतात. तर कुकरला मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. तर बघू शकतात एकदम मऊ असे हे बटाटे आपले शिजलेले आहेत. तर बघा इथे मी चाकूने दाखवत आहे, एकदम आतपर्यंत असा चाकू जात आहे. मऊ बटाटे शिजले की कसं आपल्याला खिसायला किंवा चाळणीमधून हे बटाटे काढायला एकदम सोपे जातात. तर आता हे बटाटे थोडेसे गरम आहेत, थंड होईपर्यंत आपण इथे लगेच भगर शिजायला टाकायची आहे. तर इथे पातेल्यामध्ये ही भगर शिजवून घेणार आहे. तर पातेल्यामध्ये पाणी घेतलं, 1 चमचा मीठ टाकलं आणि अर्धा चमचा तिखट टाकलेला आहे. तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून टाकू शकता. तर लाल तिखट थोडंसं जास्त तिखट होतं, त्यामुळे मी अर्धा चमचा टाकलेला आहे. तर भगर 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि पाण्याला उकळी आली की पाण्यामध्ये टाकायची. तर याला अधूनमधून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण लगेच हे बटाटे सोलून घेऊया. तर बघा बटाटे आपले एकदम असे छान मऊ शिजलेले होते, त्यामुळे याची सालसुद्धा एकदम अशी पटकन निघते. तर मी गरम पाणी काढून याच्यामध्ये थंड पाणी टाकून घेतलं होतं. तर सर्व बटाट्याची इथे मी साल काढून घेतली. तर एका पातेल्यावर इथे मी आपण ज्या चाळणीने पुरण वाटतो त्याच चाळणीमध्ये हे मी बटाटे असे पुरण वाटल्यासारखे वाटून घेतले. म्हणजे याच्यामध्ये अजिबात कसलेही जाडसरपणा राहत नाही आणि एकदम मऊसूत हे बटाटे या चाळणीमधून निघतात. तुम्ही खिसणीने सुद्धा हे बटाटे खिसून घेऊ शकतात. तर याचप्रमाणे आता सर्व बटाटे मी इथे या चाळणीमधून काढून घेतले. तर हे बटाटे चांगले शिजले की ही प्रोसेस आपली पटकन होते. तर आता बघा इकडे आपली भगरसुद्धा एकदम छान शिजलेली आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला असेच हे थंड करून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हा भगरीचा भात काढून घ्यायचा आहे. याला आणखी 2 मिनिटं असंच हलवून थंड करून घ्यायचे. आता ही भगर थंड झाली की आपण खिसलेला बटाटा याच्यामध्ये टाकून घेऊया.
तर इथे खिसलेला सर्व बटाटा मी याच्यामध्येच टाकून घेतला. तर इथे मी अर्धा किलो भगर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा किलोच शाबू टाकणार आहे. शाबूचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. जर तुम्ही 1 किलो शाबू टाकला तरीही चालेल, परंतु इथे मी अर्धा किलो शाबू याच्यामध्ये टाकलेला आहे. शाबू रात्रीच भिजत घातला होता. आता हे सर्व बटाटा याच्यामध्ये टाकलं. आता आपण लगेच शाबूसुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊ. तर हा शाबू मी असाच पूर्ण याच्यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही थोडासा मिक्सरला फिरवूनसुद्धा घेऊ शकतात, पण मला असाच शाबू चकलीमध्ये छान असा खायला पण आवडतो आणि दिसायलासुद्धा एकदम सुंदर अशी चकली दिसते. पण थोडासा आकार आपला चकलीचा व्यवस्थित येत नाही. तुम्हाला जर एकदम गोल गरगरीत अशी चकली पाहिजे असेल तर शाबू थोडासा मिक्सरला फिरवून टाकला तरी चालेल. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी परत 4 चमचे मीठ टाकलं होतं, तर तो व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. तर आता याच्यामध्ये 4 चमचे मी मीठ टाकलं. ज्या चमच्याने आपण भगरीच्या भातामध्ये मीठ टाकलं होतं त्या छोट्या चमच्याने 4 चमचे याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आणि हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये नंतर आपल्याला तिखट वगैरे टाकायची गरज नाही. याच्या छान अशा चकल्या करून घेतल्या, 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतल्या. बघा एकदम मस्त अशा वाळलेल्या आहेत आणि याच्यातला शाबूसुद्धा बघा एकदम सुंदर दिसत आहे. आता तुम्हाला तळून दाखवते. ही चकली तळल्यानंतर सुद्धा एकदम पांढरी शुभ्र होते आणि खायलासुद्धा एकदम खुसखुशीत लागते. तर कमी वेळेमध्ये छान अशी ही चकली आपली बनवून तयार होते. तर तुम्हालासुद्धा आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि Shiv's Marathi recipe चॅनलवर जर नवीन असाल तर Shiv's Marathi recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.